नगरपालिका तुमसरचे प्रशासन कशा बेजबाबदारपणे कायद्याला डावलून काम करते याबाबत आपण पूर्वी 4 भागात सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. आता आपण या भागात जे कंत्राटदार मुख्याधिकाऱ्याला जास्त लाभ देणार व मुख्याधिकाऱ्यांच्या मर्जीतील राहतील त्यालाच नगरपालिका येथील कामाचे कंत्राट देण्यासाठी कशा प्रकारे मुख्याधिकारी व संगणक अभियंता मिळून निविदा मॅनेज करतात ते आपण बघू. तुम्ही पाहतात BBG news Tumsar व मी आहे गणेशराव बर्वे. मित्रांनो, नगरपालिका प्रशासनाने नगरपालिका मार्फत पारदर्शक पद्धतीने कामाच्या निविदा प्रक्रिया करून कंत्राटदाराला काम करण्याचे आदेश दिले पाहिजे. परंतु नगरपालिका प्रशासनातील मुख्याधिकारी व संगणक अभियंता निविदा प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने न करता आपल्या मर्जीतील कंत्राटदाराला कंत्राट मिळावे म्हणून बाकी स्पर्धेतील कंत्राटदाराला म्हणजे निविदाधारकाला म्हणजे ज्यांनी टेंडर भरलेले आहेत त्या कंत्राटदाराला किंवा कंपनीच्या निविदा यामध्ये खोट्या तांत्रिक त्रुटी काढून त्यांना स्पर्धेतून बाहेर काढण्यासाठी तांत्रिक अपात्र करतात व त्यांच्या मर्जीतील जे स्पर्धक आहेत त्यांचा मार्ग मोकळा करतात. नगरपालिका प्रशासनाला निविदाची जाहिरात स्थानिक वर्तमानपत्रात व सरकारी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे आवश्यक असते आणि ते करतातही ते, कारण जास्तीत जास्त नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचविणे व जास्तीत जास्त कंत्राटदार किंवा कंपनी या टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावा हा उद्देश असते. पण ही प्रक्रिया फक्त दाखविण्यासाठी केली जाते. एक पद्धत असते की जेवढे निविदा आल्या त्यामध्ये स्पर्धा न करता आपापसामध्ये सामंजस्य घडवून किंवा दाखवून मॅनेज केले जातात. कारण ज्या टेंडरचा फंड कोणत्या पुढाऱ्याने आणलेला आहे त्यावर अवलंबून असतो. कारण ज्या पक्षाच्या पुढाऱ्याने हा फंड आणला त्याच्या कार्यकर्त्याला हा कंत्राट मिळणे आवश्यक असतो. म्हणून हे सर्व आपसामध्ये बसून मॅनेज करतात आणि त्या व्यक्तीला ते कंत्राट देतात. आणि दुसरी पद्धत आहे ती म्हणजे मुख्याधिकारी यांच्या मर्जीतील कंत्राटदाराला टेंडर मिळावे म्हणून स्पर्धेतील कंत्राटदाराच्या खोट्या तांत्रिक त्रुटी काढून त्याला अपात्र करणे किंवा निविदामध्ये अशा शर्तीवर अटी लावणे ज्या महाराष्ट्र शासनाने दिल्याच नाहीत, अशा हेतुपुरस्पर अटी आणि शर्ती लावल्या जातात की ज्यामुळे निविदा कमीत कमी यायला पाहिजे. ही एक दुसरी पद्धत आहे. असाच एक प्रकार समोर आला आहे, त्यात पीडितने उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे दाद मागितली आहे. तो आहे घनकचरा व्यवस्थापन 2 अंतर्गत विड्रॉ प्लॅटफॉर्म आणि मान्सून शेड बांधकामच्या निविदेमधला घोळ.
तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की हे जो शेड बांधण्यात आलेले आहे हा तिथला टेंडर आहे. हे टेंडर 1 कोटी 42 लक्ष रुपयाचे होते. या कामाची निविदाची प्रसिद्धी 3 ऑक्टोबर 2024ला जाहीर करण्यात आली. यात 4 ऑक्टोबर ते 11 डिसेंबर 2024पर्यंत निविदा जमा करायच्या होता आणि जमा केल्यानंतर 14 ऑक्टोबर 2024ला निविदा उघडणार अशी जाहिरात करण्यात आली होती. ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. या टेंडरकरता 4 निविदा आलेल्या होत्या. त्यामध्ये काटोल येथील 3 निविदा होत्या. ह्या तिन्ही निविदा जे टेंडरची किंमत आहे त्यानुसार भरण्यात आलेल्या होत्या. म्हणजे 1 कोटी 41 लक्ष रुपये एवढी टेंडर त्यांनी भरलेला होता. त्यामध्ये होता की एक मोद घाडगे, एक संजय भक्ते व विजय मेहर असे 3 निविदा ह्या काटोलच्या होत्या व एक निविदा तुमसर येथील जेवी कन्स्ट्रक्शन कंपनीची, जिने जो टेंडरची किंमत आहे त्यापेक्षा 11.11% कमी कमी किमतीने टेंडर भरलेला होता. पण समितीने 11.11 बिलो असलेल्या निविदेला तांत्रिक त्रुटी काढून अपात्र केले. म्हणजे ज्या कंत्राटदारांची निविदा भरली होती 11.11% बिलो, म्हणजे जी टेंडरची किंमत आहे त्याच्यापेक्षा कमी, त्याच निविदेला त्यांनी अपात्र केले. व हा जो टेंडर होता तो टेंडर संजय भक्ते काटोल यांना हा कंत्राट दिला. यावर जेवी कन्स्ट्रक्शनने उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे ही निविदा प्रक्रिया पारदर्शी न करता हेतुपुरस्पर यांनी खोट्या त्रुट्या काढून तांत्रिक अपात्र ठरविल्याची तक्रार केलेली आहे. म्हणजे यात आपण म्हणू शकतो की ज्या काटोलचे जे तीन निविदा होत्या त्यांना पात्र ठरवण्यात आल्या आणि ही जी तुमसरची जेवी कंपनीची होती त्याला अपात्र ठरवण्यात आला. म्हणजे हा एक मुख्य मुद्दा लक्षात येतो की तिन्ही काटोलच्याच कशा, तर टेंडर कसा मॅनेज होतो यामध्ये हा घोळ आहे. तर आपण यावर बघूया की मी या प्रकरणातून टेंडर कसे मॅनेज करतात याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो प्रयत्न करत आहे की टेंडर कसे मॅनेज करतात. यात जे तिन्ही निविदा आहेत त्या तिन्ही काटोल येथील व्यक्तीचे आहेत. ह्या तिन्ही निविदा एकाच दिवशी एकाच ठिकाणाहून व 5-10 मिनिटाच्या फरकाने ह्या निविदा भरण्यात आल्या. शहरात चर्चा अशी आहे की वर्तमान जे तुमसरचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले आहेत हे काटोल येथे 2014 ते 2017मध्ये मुख्याधिकारी म्हणून कार्यरत होते. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की त्या ठिकाणी नगरपालिकेमधील जो कार्यकाळाचा तक्ता आहे तुम्ही बघा, यामध्ये 2014 ते 2017मध्ये मुख्याधिकारी तिथे कार्यरत होते. मग आपण अंदाज लावू शकतो की जर मुख्याधिकारी तिथे कार्यरत होते आणि तिन्ही निविदा तिथल्याच आहेत म्हणजे हे कुठंतरी यांच्याशी संलग्न आहेत, म्हणजे यांच्या संपर्कात होते असे आपण म्हणू शकतो.
म्हणूनच या तिघांना पात्र केले व JV construction कंपनीला अपात्र केले, असा यांच्यावर ठोस आरोप JV company यांनी केलेला आहे. यामध्ये एक प्रमुख बाब अशी आहे की JV construction कंपनीला जे अपात्र केले, तांत्रिक अपात्र केले, त्याचं कारण काय सांगितलं तर हा जो शेड बनवायचा होता त्याला एजेक्स मशिनरीचे कागदपत्र बरोबर नाही, म्हणजे जे मिक्स करायचे होते ती मशीन एजेक्स म्हणून पाहिजे होती, त्याचे कागदपत्र बरोबर नाही, परंतु निविदाधारक म्हणतो की मी कागदपत्र बरोबर दिलेले होते आणि त्याच आधारावर जी टेंडर समिती आहे तिने यांच्या टेंडर अपात्र केलेला आहे. परंतु तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर की ज्याला टेंडर मिळाला, जे काटोलचे व्यक्ती आहे त्याला जो टेंडर मिळाला त्यांनीही विशेष मशीनचा वापर केलेला नाही. तुम्ही बघू शकता ती तीच मशीन आहे जी साधी मशीन आहे, जे साधारण कामामध्ये वापरली जाते, म्हणजे त्या मशिनीचा बहाणा होता असं आपण म्हणू शकतो. आणि पाहिलं तर तीच मशीन वापरण्यात येते. म्हणजे यावर तुम्ही काय बोलाल की एजेक्स मशीनच्या कागदपत्र बरोबर नाही म्हणून त्याला अपात्र केले आणि साधी मशीनीने काम झाला. दुसरी माहिती अशी आहे, नगरपालिका प्रशासनाने या निविदामध्ये जिओ टॅगिंगची अट घातली होती. वास्तविक महाराष्ट्र शासनाने ही अट रद्द केली आहे, म्हणजे ती घातली आवश्यक नाही, परंतु नगरपालिकाने ही जिओ टॅगिंगची अट घातली. काय कारण आहे तर जिओ टॅगिंगच्या प्रमाणपत्र कोण देतो, तो स्वतः मुख्याधिकारी देते आणि त्यामुळे मुख्याधिकारी ज्याला स्पर्धेत ठेवायचा नाही किंवा ज्याला या स्पर्धेमध्ये निविदा घालायला पाहिजेच नाही त्याला प्रमाणपत्र देण्यास तो टाळाटाळ करतो, आज या, उद्या या, परवा द्या. समजा त्याला टाळाटाळ केलं आणि त्यालाही जिओ टॅगिंगच्या प्रमाणपत्र दिलं नाही तर तो या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकत नाही. हा एक मुख्य कारण यावरून दिसून येत आहे. मुख्याधिकारी आपल्या मर्जीतील लोकांना हा कंत्राट मिळावा तर कसे कसे युक्ती करतोय तुम्ही बघू शकता की जाहिरातीमध्ये निविदा भरण्याची तारीख 4 ऑक्टोबर 2024 ते 11 डिसेंबर 2024 आहे. तुम्ही बघा, हे निविदा स्क्रीनवर आहे, त्यामध्ये लिहिलेलं आहे, पिवळ्या मार्क केलेला आहे, 4 ऑक्टोबर 2024 ते 11 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला अर्ज भरायचा आहे. परंतु निविदा उघडण्याची तारीख बघा तुम्ही 14 ऑक्टोबर 2024. हे कसं शक्य आहे? एकीकडे तुम्ही फॉर्म निविदा भरण्याची तारीख काय देता तर 14 ऑक्टोबर 2024 ते 11 डिसेंबर 2024. दुसरीकडे तुम्ही काय म्हणता की आम्ही निविदा केव्हा उघडू तर 14 ऑक्टोबर 2024. कसं शक्य आहे? हा प्रकार निविदा भरणाऱ्यामध्ये समभ्रम निर्माण करावा आणि कमीत कमी लोक या स्पर्धेमध्ये याव्या, हा एक मुख्य उद्देश आहे. आणखी या निविदा मध्ये एक गोष्ट लक्षात आली की जाहिरातीमध्ये 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करणे सांगितले आहे, परंतु या काटोलच्या तिन्ही निविदाधारकाने एकाच नोटरीकडून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी केली आहे, तरी त्यांना पात्र ठरवले.
म्हणजे मुख्याधिकारी कशाही प्रकारे कोणतीही सकल लढवून आपल्या मर्जीतील नसलेल्या कंत्राटदाराला तांत्रिक त्रुट्या काढून, म्हणजे आपण म्हणू शकतो की बनावटीत खोट्या तांत्रिक त्रुट्या काढून स्पर्धेतून बाहेर करते. नंतर तुम्ही न्यायालयात जा ना, तो स्पर्धक काय म्हणतो, ठीक आहे तुम्हाला न्याय मिळाला नाही, तुम्ही न्यायालयात जा. मग न्यायालयात गेला तुम्हाला माहिती आहे काय होतो की न्यायालयात गेल्यानंतर तारीख पे तारीख, तेव्हापर्यंत हा काम होऊन जातो आणि पैशाची उचल केली जाते. अशा प्रकारे नगरपालिका प्रशासन टेंडर मॅनेज करतो. एक गोष्ट यात आणखी लक्षात घेण्यासारखी आहे, या टेंडरमध्ये 11.11 कमी राशी असणारा निविदाधारकाला हेतुपरस्पर का बाहेर काढले, तर कायद्यानुसार ज्यांची निविदा कमी राशीची आहे त्याला टेंडर मिळते. त्यांना माहीत होतं की जर याला आपण पात्र ठरवलं तर हा टेंडर याला जाईल जेव्ही कंपनीला, म्हणून याला पात्र ठरवायचं आहे. म्हणून त्यांनी ही एजेक्स मशीनची एक बनावटी त्रुटी काढली आणि त्याला बाहेर केलं. यामुळे शासनाच्या जवळपास 15 ते 16 लक्ष रुपयाचं नुकसान झालं. ही एक गंभीर बाब आहे. म्हणजे शासनाचा पैसा कशा प्रकारे अपव्यय केला जातो हा दिसून येते. या सर्व घोळबाबत कंत्राटदारामध्ये एक वेगळीच चर्चा आहे की या कामात स्वतः मुख्याधिकारी पार्टनर आहेत. कारण तुम्ही पाहू शकता की काटोलमध्ये कार्यरत होते तिन्ही काटोलचे निविदाधारक आणि जो टेक्निकली 11.11ने कमी त्याला बाहेर करणे आणि त्याला कंत्राट देणे, ह्या सर्व पाहिल्यावर असा वाटते की ह्या कंत्राटमध्ये हे पार्टनर होते. वास्तविक हे जे एजन्सी आहे हे नाममात्र आहे. हा काम जो केलेला आहे तो भाजपाच्या एका माजी नगरसेवकाने हा काम केलेला आहे आणि त्या कामामध्ये कदाचित मुख्याधिकारी पार्टनर असू शकतात अशी चर्चा आहे. आता माहीत नाही वास्तविकता काय आहे, पुढे माहीत होईल की काय आहे, परंतु अशी चर्चा आहे की या कामामध्ये मुख्याधिकारी पार्टनर असल्यामुळे जेव्ही कंपनीला अपात्र करण्यात आले. मित्रांनो, तुम्ही पाहिले की मुख्याधिकारीच्या मर्जीतला व्यक्ती जर नसेल तर त्याची निविदा कशी अपात्र केल्या जाते या घटनेवरून लक्षात येणे. असाच प्रकार तुमसर नगरपालिकामध्ये होत आहे. पुढच्या भागात या टेंडरने जो काम केला, जो शेड बनवण्याच्या त्या कामामध्ये कोण कोण सामील असून कशा प्रकारे भ्रष्टाचार केला आहे त्याबाबत आपण चर्चा करूया. मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही BBG न्यूजला नक्कीच सबस्क्राईब करा.